हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, हर्षाज किचन मॅजिकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दहीवडे. एकदम टेस्टी आणि चटाकेदार झाले आहे दहीवडे, एकदम हॉटेलसारखे, एकदम रुईसारखे सॉफ्ट झाले आहे, म्हणजे कापसासारखे सॉफ्ट झाले आहे. सगळ्यात पहिले आपण कसं बनवायचं ते पाहूया. सगळ्यात पहिले पाण्यातून दहीवडे पिळून थोडे प्लेटमध्ये टाकायचे, त्याच्यावर दही टाकायचं आणि हिरवी चटणी आणि आपल्या मिंटची चटणी आणि खजूरची चटणी टाकायचं. ते खजूर चटणी आणि मिंट चटणी कशी करायची त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते, ते तुम्ही तिथून पाहू शकता. आणि त्याच्यावर आपल्याला खजूर चटणी टाकायची आहे. नंतर काळं मीठ, साधं मीठ, तिखट, जिरं पूड टाकून सर्व करायचं. एकदम टेस्टी आणि चविष्ट बनते ते. चला आता आपण बनवूया पीठ कसं करायचं. उडदाची डाळ घ्यायची 1 वाटी, त्याच्यामध्ये पाव चम्मच मेथीदाणा टाकायचं. ते 15 मिनटं कोमट पाण्यामध्ये भिजू टाकायचं चांगलं धुवून, आणि ते मिक्सरला वाटून घ्यायचं एकदम बारीक, पाणी एकदम कमी वापरायचं आणि ते चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे. आणि त्याच्यामध्ये थोडं खायचा सोडा टाकायचा, म्हणजे चुटकीभर खायचा सोडा टाकायचा आणि अर्धा चमच मीठ टाकायचं. आणि ते बॅटर पूर्ण फ्लफी झाला आहे का, व्यवस्थित फेटलं गेलं आहे का ते पाहण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणीमध्ये ते पीठ टाकून पाहायचं. पीठ तरंगलं म्हणजे पीठ आपलं ओके आहे. सगळ्यात पहिले आपण गॅसवर कढई चढवूया, त्याच्यामध्ये तेल टाकूया आणि एका पातेल्यामध्ये पाणी टाकू, त्याच्यामध्ये मीठ टाकून ते कोमट पाणी करून ठेवायचं. त्याच्यामध्ये आपल्याला दहीवडे टाकायचे आहे. हाताला पाणी लावून ते पीठ घ्यायचं आणि गोळे बनवून कढईमध्ये ते सोडायचे आणि मीडियम आचेवरच ते तळायचे, म्हणजे आतपर्यंत ते शिजल्या गेले पाहिजे. फ्रेंड्स, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच आपण गोल्डन कलरचे तळून घ्यायचे, सर्व बॅच आपण तळून घ्यायचे आणि ते त्या मिठाच्या पाण्यामध्ये किमान 10 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचे. आणि आता चला आपण बनवूया दही बनवून घेऊया. दही हे आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया, म्हणजे ते लम्स राहणार नाही आणि एकदम सॉफ्ट दही बनणार. त्याच्याने मिक्सरला फिरवलं तर ते पातळ होते दही, तर ते तसंच टेक्चर नाही येत जसं हॉटेलमध्ये मिळते ना तसं. तर आपण पहिले दही पूर्ण छानून घेऊया आणि त्या दह्यामध्ये साखर मिक्स करून घेऊया. मी 2 पार्ट केले आहे दह्याचे, कारण की मला एका दह्यामध्ये साखर मिक्स करायची होती आणि एकामध्ये शुगर फ्री. ज्याला शुगर वगैरे असेल तर ते आपल्या शुगर फ्री टाकून पण ते एन्जॉय करू शकतात दहीवडे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी पुढे दिला आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि ही साखर वगैरे टाकून थोडी रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे ते साखर विरघळून जाते. तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आणि आता चला आपण प्रिपेअर करूया दहीवडे. कसे पहिले पाण्यातून काढून घ्यायचे, थोडे पिळून घ्यायचे ते पाण्यातून आणि दही टाकायचं त्याच्यावर. आणि दही टाकलं की त्याच्यावर टाकायची हिरवी चटणी. ही मी लिंक कमेंट बॉक्स आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक शेअर करते हिरव्या चटणीची आणि खजूरच्या चटणीची. हे टाकणं जरुरी आहे, खूप टेस्टी बनते. आणि त्याच्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ, तिखट, जिरं पावडर आणि धनिया पावडर टाकायचं. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.